संपूर्ण बंजारा समाजेन मारो जय सेवालाल। बंजारा प्यारे भाईयो, केरो तात्पर्य अतराच छ की अतरा दाड़ा आपण लोकूर हमाली, लोकूर गुलामी करते बापदादारो आयुष्य डगरगो। गोरमाटीरे स्वाभिमानेर हाकी, गोरमाटीरे अधिकारेर लढाई लढे सारू आपण हैदराबाद गॅजेटीनुसार ये आरक्षणेरो ई मुद्दा जे छ, संपूर्ण भारतेरे माई आपण बंजारा समाजेरो मोर्चा चालू रेन सुद्धा सरकारेन जाग आरी कोनी, सरकारेन काही फरक पडरो कोनी। कुंभकर्णेरो रूप लेताणी जाणन बुजन घेरी निंदेम सुतो छ ई सरकार सुतो छ, आपणे बंजारा समाजेर दखल लेरो कोनी। केताणी आपण 26 तारीखेर मोर्चार बांधणी विजयनगर गाडवेवाडी तांडा, प्रत्येक तांडेम आपण आपणे पद्धतीती मोर्चार बांधणी करेर छ। आणि 26 तारीखेन अति भरपूर संख्याती आपणे औसा तालुका माई बंजारा समाज आन मोर्चारो उत्साह बढायेर छ आणि आपणी मागणी मांगन लेयेर छ। सरकार 100% झुकच, पण वन झुकायवाळो लागच। आणि जर एक वेळा गोरमाटी आपण काना कोपरा माईती जर पेटन उठगे, तो ई सरकार नक्की झुकेवाळो आणि आपणे मागणी, परिपूर्ण मागणी 100% देवाळो, ई आपणे विश्वास। आणि येच विश्वासेती, येच एकताती, आपणे एकताती लढेर छ आणि एकता ही काळेर गरज छ। सेवालाल महाराज की जय। वसंतराव नाईक साहेब।
मातेती अन जातेती काम करिया ना केर विचारेती केवा केरे छ। अब शिकवाडी राज लाय गोरूर, अब शिकवाडी।